लक्षणं एकं नित्यं
एकम सर्वादि साक्षीभूतं
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. नित्यशुभ्रं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुं नमामि.
निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं नमामि.
ध्यानं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादिक्षे गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति देव नमः.
ध्यानं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनादीनादीक्षे गुरु परम दैवतं गुरु परम तरम नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ महाराज
महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. निरंजनाय नमो नमः. दत्ताय नमो नमः. जय जय सद्गुरु जीवत्राता, तू मोक्षाचा सखी दाता, धर्मयेती देवी देवता महाराज सद्गुरु राया.
हा, सद्गुरु कसा आहे तर म्हणजे देवी देवता त्या सद्गुरूला शरण येतात. असा असणारा मोक्षाचा दाता, सर्व जीवाला तारणारा जीव तारता कोण आहे तर एक सद्गुरू आहे आणि त्या सद्गुरूला सर्व देवी देवता शरण येतात.
यज्ञवल्के विनंती करी सर्व ज्योतिषे सुख सागरी, हित प्रकाशा सिद्धांत करी महाज्योतिषे कैशी.
मग आता त्यावेळेस ठिकाणी यज्ञवल्क्याने देवाला विचारलं, प्रश्न केला. देवा म्हणले सर्व ज्योतिषी, ज्योतिषाचा विचार काय प्रश्न?
हा, सर्व ज्योतिषे सुख सागरी हित प्रकाशा सिद्धांत भितरी महाज्योतिष्य कैसे.
हा म्हणजे हा हा मग यात आहे ज्योतिषा, ज्योतिषी बाबा या जीवाचं भविष्य, जीवाचं भविष्य कसं काय नाही. आपण सुखदुःखाविषयी संसारिक जन कोण्यातरी ज्योतिषाकड भविष्य पाहतो की आपल्या प्रारब्धामध्ये काय आहे, आपला कोणता ग्रह आहे, काय आपला सुख किती दुःख किती. तर महाज्योतिष या जीवाच्या ह्या भवसागरातून काढण्यासाठी फक्त संसार सुख प्राप्तीसाठी आपण ज्योतिष बघतो. हा झाला ह्या हे ज्योतिष झाला, ह्या इकडचा ज्योतिष झाला, हा प्रपंचिक नाशिवंत नाशवान ज्योतिष. परंतु अविनाश महाज्योतिष आहे या जीवाला या भवासागरातून काढण्याचा. कृपा करून देवा म्हणले सांगा. हा असा एक एक न एक एक प्रश्न देवाला विचारतो.
सद्गुरु म्हणती कैसे निज भक्त महाज्योतिषाचा वृत्तांत, तुम्हा वाचून मोज मज कोण करील श्रुत, कोणासी पुसू जावे आता.
आता आमचं कोण बघणार आहे म्हणजे देवा तुमच्या वाचून भविष्य दुसरं. आणि महामहा कसे भक्त आहात, कोण भक्त आहात देवा, तुमचे किती भक्त सख्खे आहात, कसे आहात, ते आनंद महासागरामध्ये डुबी मार डुबी मारलेले. आणि प्रभू म्हणले तुम्ही महाज्योतिष आहात म्हणले तुम्ही, फक्त कृपा करून म्हणले तुम्ही तुमचे भक्त कोण कोण आहात ते भक्त ते काय नाही त्याच्याविषयी सांगा, असं विनंती केली देवाने.
सर्व ज्योतिषे सारे सर्व स्रोतया सहित विस्तार, सांगावे ज्ञान प्राप्ते चतुर्विध प्रकारे पाहिया.
सर्वच प्रकारचं ज्योतिषाचं ज्ञान आहे ते सर्व सारा सांग सांगा म्हणजे देवा.
चतुर्विध प्रकारे म्हणजे चार प्रकारचं आहे, चार प्रकारचं ज्ञान, चतुर्विध प्रकारचं ज्ञान आहे. कृपा करून सांगा म्हणले. सारासार म्हणजे सर्वात काही जे महत्वाचं मोजकं आहे ते निवडून कृपा करून हे त्याच्याविषयीचं ज्ञान सांगा म्हणले.
सद्गुरु म्हणती लवलाहे आता ज्योतिषे सार पाहे इडा पिंगळा तेथे न्यावे सावधान होईजे भक्ता प्रिय.
मला आई गोवा म्हणले ज्योतिषाचं ज्ञान सांगतो. हे महामहान मुनी महामहा भक्त आहात आणि पृथ्वीवर देवाची तपश्चर्या, देव देवताची आराधना करतात, देवाची तपश्चर्या करतात आणि मग ते आपल्या श्वासावर जन भविष्य वर्तन करतात. काय आहे ते पुढे काय होणार आहे भविष्यामध्ये ते सर्व अगोदरच सांगल्या जाते, असा ते अंदाज काढतात ते भविष्य बघणारे. तर मग देवा म्हणले हे विद्या काय आहे, या ज्योतिषाचा सार सांगा म्हणले, कोण कोणता असे कसे करणार. आणि महाज्योतिष आहे, त्याच्याही ज्योतिषाचाही ज्योतिष आहे, महाज्योतिष आहे तुम्ही आहात म्हणजे सद्गुरू, तर कृपा करून याच्याविषयी मला सांगा, असं त्या ठिकाणी यज्ञवल्क्याने विचारलं.
सवयत जो आपुले पाहे तो ज्योतिषे पूर्ण आहे. पद मोदिनी करिशी साये त्रेचाळीस पदिया.
माझा दत्त महाराज सांगू लागले, बाबा म्हणले या प्रपंचिकाचा संसारिकाचं ज्योतिषी हे ज्योतिषी पाहतात. कोण्या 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 तुला तू आता बाबा बालपणी काय आहे, तरुणपणी काय आहे, वृद्धपणी काय आहे, संसारात सुख किती, दुःख किती, लाभ किती, हानी किती, हे तर ज्योतिषे पाहतात म्हणले. अशुभ अशुभाचा वेळ सगळं काय खेळ हा ज्योतिषे तर आहात म्हणले. परंतु आपण आपल्या या संसारातून सुटका होण्यासाठी, या महासागरातून निघण्यासाठी, या महामायेच्या सागरातून पार होण्यासाठी जे काय परात्पर या जीवाचं निज सुख आहे, हे संसार सुख नाही, निज सुख म्हणजे आपल्या आत्म्याचं सुख. या आत्मसुखासाठी ज्योतिषे पाहणं, आत्मसुखासाठी त्याची महाज्योतिषाचा विचार करणं हे खरं ज्योतिष आहे बाबा, असं सद्गुरू म्हणून.
पदा परते नाही जाणे ज्ञानीवंत जाणती गुण हे पाहे तू शोधून आणखी ध्यानाता होई सावधान पैया.
आता सावधान ऐक म्हणजे, आणि जे काही ज्ञान आहे ते आपल्या मनाला आण म्हणलं. पदापते नाही, त्या पदापेक्षा दुसऱ्या श्रेष्ठ काही नाही. त्या पदाचं ध्यान केलं पाहिजे या जीवानं, आणि तरच याला जे महान लाभ आहे ते होते, असं सद्गुरू सांगतात.
श्वासाने उत्सवासे पाहावया दोईचा वास इडा आणि पिंगळायास नाव ठेविले आहे आशिया.
माझा याचा एक प्रकार आहे, आपण जे श्वासोश्वास घेतो ना एक श्वास घेतो विडा आणि पिंगळा घेतो सोडतो, त्याला नाव विडा आणि पिंगळा ठेवलंय, घेणाऱ्या श्वासाला आणि सुटणाऱ्या श्वासाला. तर हे विडा पिंगळा म्हणजे दररोज जे श्वास घेतो त्या ठिकाणी एक नाडी आहे, ते विडा पिंगळा सुषुम्ना त्या दोन्हीच्या मध्ये एक नाडी आहे, त्या दोन्ही श्वास. तर हे एक नाव ठेवले आणि या श्वासावर लक्ष ठेवून श्वास वाया न जाऊ देता, एक श्वास न जाऊ श्वासावर लक्ष ठेवून आपण त्या पदाचं ध्यान केलं पाहिजे. जे का आपल्या जे सुख जीवाला प्राप्त होते त्या आनंदाचं जे पण आहे ध्यान केलं पाहिजे. हे खरं ज्योतिष आहे बाबा म्हणजे.
आशे दो श्वास पिंडी चाल करीतो ब्रह्मांडी एकवीस सहस्र जो अखंडी आणि असे शहा शहात्तर शहात्तर असे दो श्वास पिंडी चाल करतो ब्रह्मांडी एकवीस सहस्र जो अखंडी आहे असे शहात्तर म्हणजे एकवीस एकवीस हजार
हो हम्म हो एकवीस हजार शहात्तर, एकवीस हजार जप पिंड्याच्या आणि ब्रह्मत्वाचा असा श्वास जो विडा घेतो सोडतो, श्वास घेतो सोडतो घेतो सोडतो, हे जे क्रिया चालते तो संपूर्ण पिंडामध्ये तर एकवीस हजार शहात्तर असा हे श्वास आपण क्रिया एका दिवसामध्ये होते. किती?
एकवीस हजार शहात्तर एकवीस हजार शहात्तर
एकवीस एका दिवसाचे अष्टप्रहराचे.
एका दिवसात.
हा, तर हे एवढा श्वास होतो म्हणजे आपण त्याच्यावर त्या श्वासावर लक्ष केंद्रित करून त्या श्वासापरत नाम घेणं हे खरं ज्योतिषी होय बाबा म्हणजे.
नाभी बहात्तर सहस्र जो कंठी सातशे तेरा राहतो चोवीस सहस्र सतरावी ठाई मूर्ती हे सोहम दसवे द्वारी.
आता हे श्वास घेते वेळेस आपल्या शरीरामध्ये जे पिंड ज्ञानाचं थोडस ज्ञान सांगतात गुरु महाराज बाबा म्हणजे नाभीच्या ठिकाणी किती राहतो म्हणजे बहात्तर सहस्र म्हणजे बहात्तर हजार नाभीच्या ठिकाणी म्हणजे बोंबीच्या ठिकाणी बहात्तर हजार श्वास राहते.
बहात्तर कंटा कंटाच्या ठिकाणी सातशे तेरा
कंठाच्या ठिकाणी सातशे तेरा या कंठाच्या ठिकाणी राहते, सातशे तेरा. हा,
चोवीस सहस्र सतरावी ठाई
चोवीस हजार
सतरावी ठाई मूर्ती.
सतरावी ठाई म्हणजे चोवीस हजार जप या ठिकाणी तो राहतो. म्हणजे
अडीच घटकाप्रमाणे एका एका स्थळी आहे पूर्ण ऐसे पंच तत्व जाणे कोण कोण ते आसतीय.
मग अडीच अडीच घटका एका एका ठिकाणी ते राहतो श्वास. मग असे पाच तत्व राहतात, ते पाच तत्व कोणते कोणते ठिकाणी राहतात ते सांगतो आहे.
आप आणि तेज जाणे वायू आणि आकाश संपूर्ण आणि परतवी पाचवी जाण ही पंच महाभूती.
हे पंचमहाभूते आहेत, आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी. म्हणजे पृथ्वी, पाणी आणि अग्नी, वारा आणि आकाश हे जे आहेत ते पाच तत्व आहेत. याला पंचभूत, पंचमहाभूत म्हणावं. या पाच तत्वानं संपूर्ण काय पिंडाचा आणि ब्रह्मांडाचा व्यवहार चालते या सृष्टीचा.
या पाचापासून आप आणि ते जाणीजे सर्व उभारा पाहिजे शुभाशुभ ओळखीचे अनुभवे करोनिया.
तो अनुमान ओळख म्हणजे आता या पाचामुळे सर्व काय चालते. म्हणजे पाणी पाहिजे, आप आणि तेज म्हणजे अग्नी, पाणी, अग्नी, हवा, त्याच्या झाल्याच्या नंतर पृथ्वी आहे खाली, पृथ्वीला पृथ्वी आधार आहे, पृथ्वीला सर्व काही अठरा भाग वनस्पतीची उत्पत्ती होते, त्याच्यातून ऑक्सिजन मिळते आणि नाना प्रकारचे फल आदी रस उत्पन्न होतात, सर्व काही अठरा धान्य उत्पन्न होतात आणि ह्या पृथ्वी तत्वावर आपण स्थिर राहतो. मग या सर्व गोष्टी याला चालवण्यासाठी कारणीभूत आहेत. म्हणजे आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी हे पाच तत्व आहेत. याच्यामध्ये आप आणि अग्नी दान बाबा म्हणजे सुख सुविधेसाठी निर्माण केले आता या देहपिंड चालण्यासाठी.
याज्ञवल्क्य म्हणे देवा याची उगवणे सांगावा प्रकाश सिद्धांताचा ठेवा निविदा निराळे करोनिया.
देवा म्हणजे या पाच तत्वाची उभारणी सांगा, म्हणजे हे उत्पन्न कसे झाले, कोणापासून कोण उत्पन्न झालं, या सर्वाचा ठेवा म्हणजे याची जे काही खूण आहे याची सविस्तर माहिती त्याच्या उत्पत्तीची मला सांगा देवा म्हणजे कृपा करून.
परमेश्वर कैसे मी भेटते परमेश्वर श्वास किती निवारा केली स्वामिया.
मग आता देवा म्हणजे आता तुम्ही श्वासाचं गणित सांगल्या, पंचभूत मला सांगितल्या, पाच तत्व, पण ते किती श्वास घेत जप केल्यानं ईश्वराची प्राप्ती होते म्हणले. आता एकवीस हजार सहस्र एकवीस हजार सहस्र शहात्तर असा आपला जप होते पूर्ण. मग देवा म्हणले किती हजार श्वास गेल्याच्या नंतर ईश्वराची प्राप्ती होते जप केल्याच्या नंतर, ते सांगा.
अवधूत बोलते वाचांश ए तू घरी चित्ते लक्षांश पदोपदी तो श्वासोश्वास निर्गुण सगुण ओळखीचे.
मग आता वाचांश, लक्षांश, निर्गुण आणि सगुण आपण घेतो सोडतो तो ऐक म्हणजे बोलतो, वाचांश बोलतोय, बोलत्या वेळेस श्वास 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 करतो.
ते आपण त्याला आपण आपल्या वाचेने नामस्मरण करावं लागते. नामस्मरण करत लक्षांश म्हणजे ते किती श्वास सोडला, घेतो, सोडतो सोडतो, त्याच्यावर लक्ष केंद्रित करून आपण त्या ईश्वराचं नाम जप करावं. म्हणजे आता हिशोब सांगायला की देवबा म्हणले तो देवाला विचारला आहे आणि तो देवा किती श्वास झाल्याच्या नंतर ईश्वराची प्राप्ती होती, त्याच्यावर ते देव सांगू लागले.
सगुण तो नाशिक नाशिकाद्वारे निर्गुण तो सारी पुर सगुण तो भक्तासी हेतु कोसावरी पुरी सांगितले गुहे बोल पया.
सगुण जे श्वास आहे ते नासिका श्वास वाटे घेतो आपण, नाका वाटे घेतो, हा सगुण श्वास आहे. आणि निर्गुण सारीपूर्ण म्हणजे हृदयातच आहे,
सारीपुरी सारीपुरी म्हणजे
हृदयात आहे ते ज्ञान आत्मज्ञानाचं आहे, त्याला नाम ठेवलेलं आहे आपल्या देहाच्या ग्रंथी. तो निर्गुण श्वास म्हणजे ते दिसत नाही. आपण घेतो आणि सोडतो, सोडतो त्यावेळेस आपण घ्यायला सोडायला दिस जाणवते आपल्या हाता बोटाला, आपण असं समोर लावलं तर स्पर्श त्याचा श्वास घेतला घेतला सोडतो. पण तो निर्गुण श्वास आहे, अंतरामध्ये देहामध्ये सर्व काही क्रिया चालतात, ते वायूवर चालतात, सर्व काही रक्त ढकलल्या जाते, सर्व ढेकर येतो, पाणी देतो, सर्व काय बदल आपल्या शरीरातली घाण बाहेर टाकल्या जाते. श्वासाचंच काम आहे, तो मला ते काम करतो ते असं ते दिसतो, ते सगुण आहे, ते नाकावाटा घेतो. निर्गुण आहे स्वारीपुरी म्हणजे पूर्ण शरीरामध्ये निर्गुण बी आहे.
याज्ञवल्क्य बोले बोले हे शब्दासती महाखोल हे मज सांगा प्राकृत बोल कृपा करुणी दिनावरी.
म्हणजे हे शब्द जे तुम्ही सांगता सारीपूर म्हणून सांगून दिले म्हणजे आम्हाला काय समजावं. आणि प्राकृतिक म्हणजे महाखोल शब्दात म्हणजे खोलान खोलात म्हणजे शब्द, तर प्राकृत भाव म्हणजे आम्हाला ओळखू येईल समजेल असं सांगा म्हणजे तुम्ही कृपा करून.
भक्ता निर्गुण श्वास भीतरे सगुण निघतो बाहेरी सवासन झाल्यावरी त्याशी पूर्ण म्हणीजी.
मग आता त्याला बाबा म्हणजे ऐक म्हणजे काय म्हणतात त्याला देव, तर निर्गुण आहे ते मध्ये घेतला ते निर्गुण आणि बाहेर निघाला ते सगुण, बरोबर.
हा,
आपण जे श्वास घेतो तो निर्गुण झाला ते मधामध्ये, आणि सर्व संपूर्ण शरीराभयांतरातून ते फिरून पुन्हा श्वास बाहेर येते, त्याला सगुण म्हणावं म्हणजे.
श्वास न झाल्यावरी त्याशी पूर्ण म्हणीजे.
हा
श्वास न झाल्यावरी म्हणजे घेतलाच नाही, घेतला पूर्ण झाला समजा माझा गेला.
हा हो तसं आहे.
हा,
मग आता ते चालू आहे तो जीवन आहे सगुण निर्गुणाचं. मग आपण घेतो तो निर्गुण, सोडतो तो सगुण, आणि श्वास बंदच झाला, पूर्ण झाला श्वास.
बंद झाल्यावर काय
संपलं. मग श्वास घ्यायचं कार्य संपलं, याचं जीवन संपलं, मग आता ते हे पडते, आत्मा निघून जाते. हे परिस्थिती तेव्हा होते.
तत्वावरी सर्व ज्ञान जाणे, तत्व ते किती प्रमाण, परलोकी निर्वाण जाणे, सद्भक्ता जाणती त्याती पैया.
माझा तत्वावर निर्माण म्हणजे तत्व किती आता म्हणजे किती त्या तत्वाचा काय परिणाम, जे कोणी सद्भक्त आहात आत्मज्ञानी आहात ते सर्व जाणतात बाबा म्हणजे ज्ञान.
पृथ्वी कोटी बारा म्हणते, आप कोटी कोटी सोळा जाणीजे, तेज चार कोटी वायू ओळखीते आठ कोटी धावावत असे.
मग आता या तत्वाची लांबी रुंदी त्याचा विस्तार ते किती आहे तत्व, पृथ्वी किती आहे? तेरा कोटी तत्व, बारा कोटी पृथ्वी हे बारा कोटी आणि आठ कोटी सोळा म्हणजे पृथ्वीपेक्षा चार कोटी आगाव पाणी आहे, जास्त आहे, पृथ्वीपेक्षा जास्त पाणी आहे सोळा.
बारा कोटी पृथ्वी बारा कोटी, आप कोटी सोळा आणि हा तेज चार कोटी, तेज तेज चार कोटी,
हा अग्नी चार कोटी आहे, तेच कमी आहे पृथ्वीच्या पाण्याच्या मानाने, तेच कमी आहे, चार कोटी आहे म्हणजे अग्नी.
बारा आठ कोटी.
आणि त्याच्या दुप्पट अग्नीच्या वारा आहे म्हणजे आठ कोटी आहे वारा.
आकाश दोन कोटी पूर्ण, सात भूत घे जे तू सुज्ञान, जावे सद्गुरुशी शरण, अनन्य भावे भक्तारिया.
माझा एवढ्यामध्ये तत्व त्याच्या आकाशाचे दोन कोटी तत्व आहे म्हणजे पूर्ण दोन कोटी आकाश तत्व आहे, आठ कोटी वाराच हवा हवा तत्व आहे म्हणजे वारा आहे, चार कोटी अग्नि तत्व आहे, सोळा कोटी आप तत्व म्हणजे पाणी तत्व आहे आणि बारा कोटी पृथ्वी तत्व आहे. असे हे तत्व आत्मलेखा पाच पाच पंचमहाभूताचे तत्व जे आहेत ते एवढे आहेत बाबा. म्हणजे
पाच श्वासे दुखावळी, दस श्वासे सुखावळी, येती जाती निवड न्याळी, अनुभव घे स्नेहाळा.
पाच श्वास आहेत ते दुखावळीचे म्हणजे दुखाचे आहेत, दहा श्वास आहेत ते सुखावळी सुखाचे, बरं.
येती जाती निवड न्याहाळी,
आणि हे येतात आणि जातात आणि निवाड निवाडी
हा निहाळी निवड निहाळी,
येती जाती न्यावी, बर. हे ओळखून घे बाबा म्हणले, अनुभव घे म्हणले, ते म्हणले बाबा म्हणले तू गुरु महाराज म्हणतात बाबा हे पाच हात ते दुखावळीचे आणि दहा हात सुखावळीचे, हे अनुभव घे म्हणले.
अनुभव घे स्नेहाळा.
म्हणजे काय आता पाच दुखावळीचे आणि दहा सुखावळीचे, जर गुरु महाराज सांगतील पुढे आपण नाही नाही सांगलं तरी हे देहावर आहे, दहा इंद्रिय हात. हा
येता परमेश्वर जाणे, जाता केवळ भव भुवर्ण, श्वास खर्ची त्रेचाळीसा कारण तोची मोक्षे मिराशी भोगी.
येताळी
येताळी परमेश्वर
परमेश्वर, जे श्वास आपण घेतो येते ते श्वास परमेश्वर, आणि जाते वेळेस
केवळ भुवर्ण, भुवर्ण म्हणजे हा दाता केवळ भुवर्ण
भू भुवर्ण जाता केवळ भुवर्ण म्हणजे सगुण श्वास भुवीवर मोकळा घेणं.
मोकळा गेला.
हा, घेते वेळेस परमात्माचं नाम घेतलं पाहिजे.
हा
श्वास घेतला की नाम घेतलं पाहिजे, सोडते वेळेस नाही, सोडते वेळेस भुवर्ण.
श्वास श्वास खर्ची त्रेचाळीसा कारण.
मग हे आपला श्वासच खर्चायचा नाही. त्रेचाळीस हा कारण म्हणजे त्रेचाळीसावं जे आनंदाचं पद आहे त्या नामा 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 त्या पदासाठी श्वास खर्च केला पाहिजे, नाही तर एकही श्वास न खर्चिता वाया न जाऊ देता हा श्वासोश्वासाची क्रिया आहे. आपण हा येते वेळेस परमेश्वर आहे, पण जे श्वास घेतो श्वास घेते वेळेस आपण ते आनंदाचं नाम ध्यान केलं पाहिजे, त्याचा जप केला पाहिजे. असा जप केला पाहिजे की ते एकही श्वास न खर्चिता, पूर्ण श्वास खर्च नाही तर काला खर्चाव, फक्त ते आनंदासाठी त्रेचाळीस या पदासाठी खर्चाव, म्हणजे श्वास वाया जाऊ देऊ नये प्रश्न. असं त्या अशा प्रकारानं नाम जपल्यानं देवाची प्राप्ती होते. हा हिशोब गुरु महाराज ते महाराजाला सांगायचे, तो आम्हाला सर्वांना सांगायचे.
स्थानोस्थानी त्या दैवता गोतनाडी की भक्ता तीन पदी आनंद सत्ता बारा नाडी बारा मंडळ.
महाराज आपल्या देहाच्या ठिकाणी स्थानोस्थानी दैवत असतात, त्याच्या पिंडामध्ये बी असतात, त्याच्या ब्रह्मांडामध्ये असतात. मग त्याच्यामध्ये बारा नाडी असतात आपल्या शरीरामध्ये, आणि त्या नाडीवर आपल्या इंद्रियावर अवयावर ना शरीरावर जागोजाग ठाई ठाई दैवताचं ठाण आहे. दैवता हातामध्ये
चारे सृष्ट्या नाडी चारे मुख्य असती थोर त्याशी ओळखी परिकर अनुभव साधे होई.
माझा चार सृष्ट्या चार नाडी हाता हे पिंडी ते ब्रह्मांडी दोन्ही बी सांगायले गुरु महाराज, पिंडामध्ये सांगायले तसंच ब्रह्मांडातले संगत सांगायले. म्हणजे चार सृष्ट्या त्याच्यामध्ये चार नाड्या, मुख्य थोर नाडी आहे, म्हणजे मुख्य म्हणजे मोठी एक नाडी आहे मुख्य, त्या चार चार मध्ये एक मुख्य नाडी आहे. म्हणजे
श्री श्री प्रकाश क्रांते अवधूत मूर्ती समाधे पंचवीस अध्याय. बोला सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकारे पिंड आणि ब्रह्मांडाचं आणि श्वासाचं निरूपण या ठिकाणी केलं. आपला एकही श्वास व्यर्थ न जाऊ देता त्या आनंद प्रभूच्या त्रेचाळीस पदाचं आपण ध्यान केलं पाहिजे, तरच आपल्याला ईश्वराची प्राप्ती होईल. जोपर्यंत आपण जन्मपासून मरेपर्यंत जेवढं बी आपण श्वास घ्याल तो श्वास खर्च न हो व्हावा, एवढा आजच्या या अध्यायामध्ये सांगून अध्याय पूर्ण केला आहे. चित्प्रकाश ग्रंथाचा पंचवीसाव्या अध्याय पूर्ण झाला आहे. उर्वरित सव्वीसावा अध्यायाला चालू राहील. तोपर्यंत सर्वांना आनंद होतो. सद्गुरु महाराज की आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, ज्याची भक्त आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
हो महाराज आनंदाचा
जय देव जय देव जय आनंद रूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय रूपा सकळा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार, आकार निराकार पराम माया चैतन्य रचला संसार, पिंडे प्रमाण
सर्वाचे सार पर निराकारे जय देव जय देव जय सद्गुरु
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
गीता ब्रह्मा मायिक सकळ मिथ्या
मायिक प्रपंच जशा माये संसार
जगेळ संसार भातीचे फळ, आत्माराम शरण आत्माराम शरण ब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई की जय.
जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. जगमीत्र बाबा की जय.
जय.
दत्तात्रय महाराज.